आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचा जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे ना तो इतका वाढणार आहे ना 100%.
तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे कृषी मित्र अनंत या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, झिरो बजेट नैसर्गिक शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपला शेतकऱ्यांना एक कॉमन पडणारा प्रश्न आपण कधी दुसऱ्यांपाशी मांडत असतो, तो म्हणजे की आपल्याला शेती परवडत नाही, शेती परवडत नाही. कशी परवडणार? कारण आपण ह्याचं त्याचं कोणाचंही ऐकून व्यवस्थित माहिती नसतानाही महागडे खतं, महागडे कीटकनाशकं दुकानातून आणत चालतो आणि होईन तितका आपला जो उत्पन्न घेण्याचा जो खर्च आहे, जी लागत आहे पिकाची, ती कशी करून वाढवत चालत असतो. आणि मग त्याच्यामुळे आपल्याला आणि हे करता करता त्यामध्ये काय परिणाम व्हायला लागलाय, जी आपली जमीन आहे ती आपण रसायनाचा वापर करून करून इतकी नापीक केली की त्यामध्ये सूक्ष्मजीवांची संख्या नाही राहिली, सेंद्रिय कर्ब नाही राहिला, सुपीकता नाही राहिली मातीची, सॉईलचं स्ट्रक्चर व्यवस्थित नाही राहिलं, सर्व ह्याच्यामध्ये आपण घाट्यातच चाललो. आणि बरं एवढा खर्च करून बी आपलं उत्पन्न वाढतच नाही. तर ह्या सगळ्यावर उपाय नैसर्गिक शेतीला वरदान ठरलेलं जे अमृत पाणी, ते अमृत पाणी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी खर्च मी तुम्हाला सांगतो, काहीच खर्च लागणार नाही. अगदी आपण घरगुती जे आपलं गोमूत्र आहे, देशी गाईचं शेण आहे आणि फक्त गुळच तेवढा काय जे खर्च लागेल 10-20 रुपये तेवढा गुळाचा लागणार आहे आणि बाकी पाणी हे पाहणार आहोत. तर याला बनवायचं कसं, याचं प्रमाण काय वापरायचं, बनवण्याची योग्य पद्धत, कोणत्या पिकाला जमते, कोणत्या अवस्थेत सोडायला पाहिजे, काय काळजी घ्यायला पाहिजे, सर्व पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर शेतकरी मित्रांनो
आपण व्हिडिओला लगेच सुरू करू. तर जे साहित्य लागत आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता, आता मी 1 किलो <clears throat> देशी गाईचं शेण घेतलंय. आता शेण घेताना आपल्याला ताजं शेण घ्यायचंय, ज्याच्यामध्ये की मॉइश्चर आहे, म्हणजे पाणी आहे, समजा नमी आहे त्यामध्ये, असं शेण घ्यायचंय. तुम्ही बघू शकता 1 किलो शेण घेतलेले. त्यानंतर आता गोमूत्र जे आहे ते 1 लिटर आपल्याला गोमूत्र घ्यायचं. आता गोमूत्र जितकं शिळं असेल, जितक्या दिवसाचं असेल तितकं उत्तम आहे. तुम्ही पाहू शकता. आता मी ह्यातलं बरोबर 1 लिटर मोपून घेणार आहे. आणि त्यानंतर प्रमाणामध्ये 100 ते 250 ग्राम गुळ लागणार आहे. यामध्ये काळा सेंद्रिय जर गुळ असेल तर अतिशय उत्तम. फक्त ह्याच्यामध्ये खर्च जो आहे तो गुळाचाच आहे. बाकी तुम्ही बघू शकता शेण आपल्याकडे उपलब्ध होतं समजा गाव लेवलला. त्यानंतर जे गोमूत्र आहे ते पण उपलब्ध होतं. आणि त्यानंतर 10 लिटर पाणी हे एका बकेटमध्ये घेतलंय. तर हे जी प्रक्रिया करायची ह्याला व्यवस्थित कसं करायचं हे महत्त्वाचं आहे.
मित्रांनो आता सगळ्यात
सगळ्यात पहिले या साहित्याला सगळं एकजीव करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. शेणातला पहिला काडी कचरा व्यवस्थित काढून घ्यायचा, सगळं व्यवस्थित शेणे करायचं. आता तुम्ही बघू शकता 1 लिटरचं माप आहे, याच्यातून बरोबर 1 लिटर गोमूत्र आहे, हे आपण ह्या शेणामध्ये मिक्स केले. आता मिक्स केले. आता तर मित्रांनो, आता हे आपलं शेण झालंय, 1 लिटर गोमूत्र झाले. आता हे गुळाचं मी पाणी केलंय, 150 आसपास ग्रामच्या आसपास गुळ येतो. तेव्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स केलंय. आता ह्याला सगळं हाताने एकदम स्लरी टाईप ह्याला करून घ्यायचं, एकदम एकजीव करायचं ह्याला, अशी स्लरी झाली पाहिजे पूर्णपणे. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता हे व्यवस्थित असं एकदम स्लरी सारखं आपण याला बनवलं, एकजीव झालंय आता हे पूर्ण. आता आपल्याला याला याच्यानंतर 10 लिटर बकेटीत पाणी घेतलंय, तुम्ही इकडे साईडला बघू शकता. त्यामध्ये आपल्याला आता आपण याला टाकणार आहोत.
व्यवस्थित सगळं टाकून घ्यायचंय. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपलं सगळं साहित्य टाकायचं झालंय. आता हे टाकल्यानंतर याला लाकडाच्या काठीच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचंय, जेणेकरून ते प्रॉपर मिक्स होईल सगळं. बघू शकता. shetkari मित्रांनो, आता हे अमृत पाणी आपलं साहित्य सगळं व्यवस्थित मिक्स करून झालंय. याला आपल्याला 3 दिवस झाडाच्या सावलीखाली ठेवायचं आहे झाकून. आणि याला सकाळ संध्याकाळ जशी घड्याळीची दिशा आहे त्या दिशेनं 12 वेळा असं फिरवायचं आहे. आणि त्यानंतर जी घड्याळीची उलटी दिशा आहे म्हणजे क्लॉकवाईज डायरेक्शन एकदा, आणि त्यानंतर अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळीच्या विरुद्ध दिशेने एकदा 12 वेळा असं फिरवायचं, जेणेकरून की ते व्यवस्थित मिक्स होईल. असं दिवसातून 2 वेळा करायचे आणि 3 दिवसानंतर याचं व्यवस्थित किण्वनची जी प्रक्रिया आहे म्हणजे फर्मेंटेशन झाल्याच्या नंतर याचा आपण वापर करणार आहोत.
तर shetkari मित्रांनो, आपलं ते 3 दिवस बनतंय तोपर्यंत आपण या अमृत पाण्याचे फायदे बघू. अमृत पाणी हे खत नसून जमिनीला जिवंत करणारे संजीवक आहे. त्याचे मुख्य फायदे खालीलप्रमाणे आहेत. आता पहिल्यांदा आपण जमिनीसाठी काय फायदे बघू ना. जमिनीतील उपयुक्त सूक्ष्मजीवाणू झपाट्याने वाढतात, माती सैल, भुसभुशीत व जिवंत होते. त्यानंतर जमिनीचा पोत म्हणजे जे स्ट्रक्चर आहे ते सुधारतं. त्यानंतर पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. त्यानंतर हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, क्षारयुक्तपणा व कडकपणा कमी होण्यास मदत होते. कारण आपल्याकडं बऱ्यापैकी जमिनीमध्ये आता हाच प्रॉब्लेम आहे, क्षारयुक्तपणा आणि कडकपणा झालेला आहे. तर हे त्यासाठी संजीवक आहे, म्हणजे त्याला कमी करण्याचं काम करते. त्यानंतर पिकांसाठी काय फायदे आहेत? फवारणी केली असता पिकांच्या पानाच्या मार्फत नत्राचा पुरवठा होतो. त्यानंतर मुळाची वाढ जलद व खोलवर होते. रोपांची उगवण एकसारखी व जोमदार होते. पिकांची वाढीत समतोल राहतो. फुलोरा व फळधारणा चांगली होते. उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. त्यानंतर shetkari मित्रांनो, रोग व कीड नियंत्रणामध्ये पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मुळांशी संबंधित रोग कमी होतात. जमिनीतील अपायकारक जंतू कमी होतात. खत व पाणी वापरात बचत होते. रासायनिक खतांची गरज कमी होते. दिलेलं खत झाडाला नीट उपलब्ध होतं. पाण्याचा कार्यक्षम वापर होतो. ह्याचे दीर्घकालीन फायदे काय आहेत? जमिनीची सुपीकता टिकून राहते. पर्यावरणपूरक व खर्च कमी, शाश्वत व टिकाऊ शेतीस मदत व अमृत पाण्याचा उपयोग कंपोस्ट खत बनवण्यासाठीही केला जातो. इतके सारे फायदे shetkari मित्रांनो अमृत पाण्याचे आहेत. त्यामुळे तुम्ही हे एकदा खास करून त्या shetkari बांधवांकडे ज्यांच्याकडे पाण्याची कमतरता आहे किंवा जमीन जास्त क्षारपड झाली, त्यांनी याचा नक्की वापर करा. 100% रिझल्ट आहे.
तर मित्रांनो, आता हे आपलं 3 दिवसानंतर अमृत पाणी एकदम परफेक्ट असं बनलेलं आहे बघा. याला 3 दिवस सावलीला ठेवलं होतं, सकाळ संध्याकाळ एकदा घड्याळीच्या दिशेनं आणि 12 वेळा आणि घड्याळीच्या उलट्या दिशेनं 12 वेळा असं आपण याला ढवळलेलं आहे. आता हे आपलं सोडण्यासाठी तयार झालं आहे. आता आपण याचं प्रमाण आणि कशा कशा सोबत आपल्याला वापरायला जमतंय आणि याला कसं उत्कृष्टपणे आपल्याला वापरता येईल हे पाहूयात.
तर शेतकरी मित्रांनो, फवारणीसाठी 1 लिटर पाण्यात 100 ml अमृत पाणी टाकून आपण वापरू शकतो. म्हणजे 20 लिटरचा पंपासाठी आपण जवळपास 1.5 ते 2 लिटर अमृत पाणी वापरू शकतो. त्यानंतर 20 ते 30 लिटर अमृत पाणी पाटाच्या पाण्यामध्ये टाकून 1 एकर क्षेत्रासाठी वापरता येते. जर ड्रीपद्वारे सोडायचे असेल तर गाळून घेऊन 200 लिटर पाण्यात कमीत कमी 30 लिटर अमृत पाणी मिक्स करून सोडू शकतात. त्यानंतर जे आपण जीवामृत बनवतो ते शेवटच्या दिवशी जीवामृत बनलं की त्यामध्ये आपण अमृत पाणी टाकून दुसऱ्या दिवशी ड्रीप वॉटर किंवा आपल्याला जसं पाहिजे तसं आपण सोडू शकतो. त्यानंतर आपलं जे बायोडिकम्पोजर सोल्युशन आहे आपलं बनतं 200 लिटरचं, त्यामध्येही आपण अमृत पाणी टाकून दुसऱ्या दिवशी सोडू शकतो. त्यानंतर मित्रांनो, याला वापरण्याची वेळ जर फवारणी घ्यायची असेल तर सकाळी लवकर 6 ते 9च्या दरम्यान किंवा सायंकाळी. त्यानंतर 15 ते 20 दिवसातून एक वेळा आपल्याला वापरायचा आहे. आणि कोणत्या टप्प्यावर वापरायचा आहे? रोप लावल्यानंतर 7 ते 10 दिवसांनी, फांद्या पानांची वाढ होत असताना, फुलोऱ्याच्या आधी किंवा फळधारणेच्या सुरुवातीला जर विशेष आपण वापरलं फुलोरा किंवा फळधारणेच्या टप्प्यावर तर आपल्याला ह्याचा भरपूर असा फायदा पाहायला मिळतो. हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि अजून गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा व अशाच झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे व्हिडिओ नवीन पाहण्यासाठी आपलं हक्काचं कृषी मित्र अनंत या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर भेटूयात शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम कृष्ण हरी.